नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आज आपण two B H K row bungalow पाहणार आहोत. तीन मजली असलेला हा आपला two B H K row bungalow आज आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपणाला सेफ्टी गेट सुद्धा प्रत्येक रो बंगलोला दिलेला आहे आणि तसेच आतमध्ये चॅनल गेट सुद्धा या ठिकाणी बसवलेला आहे. समोरील बाजूला आपणाला पार्किंग या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्या बाजूला गार्डन सुद्धा आपणाला मिळणार आहे. या ठिकाणी तसेच सेफ्टी डोअर सुद्धा बसवलेला आहे आणि पार्किंगमधूनच गार्डनकडे जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहेत. तसेच गार्डनमधून सुद्धा वरती हॉलकडे जाण्यासाठी एंट्रन्स केलेला आहे. समोरील बाजूला आपणाला हा गार्डनचा स्पेस दिसत आहे आणि तसेच हॉलला अटॅच आपणाला या ठिकाणी एंट्रन्स तसेच सेफ्टी डोअर सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आता आपण या रो बंगलोचा इंटरनल व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी आपणाला सेफ्टी डोअर सुद्धा मिळणार आहे आणि तसेच ग्राउंड फ्लोअरला आपणाला अंडरग्राऊंड पंधरा हजार लिटर वॉटर टँक मिळणार आहे. या रो बंगलोचा टोटल प्लॉट साईज हा पंधराशे सव्वीस स्क्वेअर फीट आहे आणि तसेच कार्पेट या ठिकाणी आपणाला तेराशे स्क्वेअर फीट मिळणार आहे. आपणाला ग्राउंड फ्लोअरला पंधरा हजार लिटर वॉटर टँक, गार्डन आणि पार्किंग हे मिळणार आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी आपणाला मेन डोअर दिलेला आहे आणि तसेच या ठिकाणी हा आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी आपणाला सी सी टी व्ही सुद्धा या ठिकाणी आणि तसेच वायफाय कनेक्शन सुद्धा दिलेला आहे. किचन या ठिकाणी आपणाला फर्निचर सुद्धा दिलेलं आहे. या ठिकाणी तसेच sofa set, C C T V, wifi या सर्व कनेक्शन सुद्धा या ठिकाणी बसवलेलं आहेत आणि तसेच हॉलला अटॅच वॉशरूम या ठिकाणी आपणाला मिळणार आहे. किचन आपणाला या ठिकाणी किचन ट्रॉली तसेच वॉटर फिल्टर सुद्धा या सर्व सुविधा आपणाला या ठिकाणी या बंगलोमध्ये मिळणार आहेत. आपणाला फर्स्ट फ्लोअरला हॉल, किचन, वॉशरूम आणि गॅलरी या ठिकाणी दिलेली आहे. तसेच अटॅच वॉशरूम या ठिकाणी आपणाला दिलेला आहे. या ठिकाणी कमोड सुद्धा बसवलेला आहे. आता आपण गॅलरीचा व्ह्यू पाहणार आहोत. हॉलला अटॅच या ठिकाणी मोठी अशी गॅलरी सुद्धा दिलेली आहे आणि समोरील बाजूला आपण गार्डनसाठी एंट्रन्स पाहू शकता. हॉलला लागून आपणाला या ठिकाणी मोठी आणि प्रशस्त बाल्कनी मिळणार आहे आणि तसेच या ठिकाणी वॉशिंग मशीन सुद्धा आपणाला या ठिकाणी मिळणार आहे.
संपूर्ण गॅलरीला जाळी या ठिकाणी बसवलेली आहे आणि तसेच कुंड्या या ठिकाणी आपल्याला वृक्षारोपणासाठी उपलब्ध होणार आहेत. आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. तसेच या ठिकाणी आपणाला इन्व्हर्टर कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे आणि आपणाला सेकंड फ्लोअरला दोन मास्टर बेडरूम आणि विथ अटॅच वॉशरूम या ठिकाणी आपणाला मिळणार आहे. आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी आपणाला फर्स्ट बेडरूममध्ये बेड, फर्निचर सुद्धा या सुविधा दिलेल्या आहेत. हे सर्व सुविधा आपणाला या रो बंगलोमध्ये मिळणार आहेत आणि समोरील बाजूला आपणाला गॅलरी सुद्धा दिलेली आहे. बेडरूमला अटॅच आपणाला या ठिकाणी वॉशरूम सुद्धा मिळणार आहे. तसेच कपबोर्ड सुद्धा आपणाला या ठिकाणी, बेड या सर्व सुविधा मिळणार आहेत आणि व्हेंटिलेशनसाठी या ठिकाणी विंडो सुद्धा दिलेली आहे. बेडरूमला लागून आपणाला या ठिकाणी वॉशरूम विथ अटॅच बेसिन या ठिकाणी आपणाला मिळणार आहे. हा आपला two B H K N A sanction असलेला रो हाऊस आहे, ज्याची टोटल प्लॉट साईज ही पंधराशे सव्वीस स्क्वेअर फीट आणि त्याचा कार्पेट एरिया हा तेराशे स्क्वेअर फीट हा आहे. आता आपणाला समोरील बाजूला आपण बाल्कनीचा व्ह्यू पाहत आहोत. दोन्ही बेडरूमला अटॅच मोठी आणि प्रशस्त अशी बाल्कनी दिलेली आहे आणि तसेच या ठिकाणी जाळी सुद्धा मारलेली आहे. आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. सेकंड बेडरूममध्ये सुद्धा आपणाला कपबोर्ड आणि तसेच कॉट सुद्धा मिळणार आहे. समोरील बाजूला आपणाला व्हेंटिलेशनसाठी या ठिकाणी या बेडरूमला सुद्धा विंडो सोडलेली आहे. या बेडरूमला सुद्धा अटॅच आपणाला या ठिकाणी वॉशरूम मिळणार आहे आणि समोरील बाजूला आपणाला बाल्कनी सुद्धा मिळणार आहे. सेकंड फ्लोअरला आपणाला दोन master bedroom with attach washroom मिळणार आहेत. हा सेकंड बेडरूमचा वॉशरूम आपण पाहत आहोत आणि तसेच वॉश बेसिन सुद्धा या ठिकाणी आपणाला दिलेला आहे आणि बेडरूमला लागून आपण हा गॅलरीचा व्ह्यू पाहत आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर तसेच बेल आयकॉन प्रेस करा. समोरील बाजूला आपण हा गॅलरीचा व्ह्यू पाहत आहोत. मोठी आणि प्रशस्त गॅलरी आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण कवर्ड असलेली ही आपली गॅलरी आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. एन ए सँक्शन असलेला हा आपला टू बी एच केचा रिसेलमध्ये असलेला हा आपला रो बंगलो आहे की ज्याची किंमत ही पंच्याऐंशी लाख रुपये आहे. ही किंमत ही निगोशिएबल किंमत असेल. थर्ड फ्लोअरला आपणाला या ठिकाणी ओपन टेरेस मिळणार आहे. ओपन टेरेस तसेच या ठिकाणी आपणाला सोलार सिस्टम आणि वरती सुद्धा आपणाला दहा हजार लिटर वॉटर टँक मिळणार आहे. टेरेस सुद्धा पूर्ण जाळीने कव्हर केलेला आहे आणि तसेच वरती या ठिकाणी जर तुम्हाला काही कन्स्ट्रक्शन करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता.
आपला रो हाऊस केसनंद फाटा वाघोली बस स्टॉपपासून फक्त चारशे मीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी आपणाला furniture, inverter, C C T V, wifi तसेच सोलार सिस्टीम आणि तसेच पाण्यासाठी बोरवेल सुद्धा या ठिकाणी आपणाला उपलब्ध आहेत. एन ए सँक्शन असलेला हा आपला रिसेलचा टू बी एच केचा रो बंगलो आज आपण पाहिलेला आहे. या रो बंगलोची किंमत ही पंच्याऐंशी लाख रुपये आहे. किंमत ही आपली निगोशिएबल किंमत असेल आणि तसेच आपणाला या ठिकाणी कोणत्याही नॅशनल बँकेचे लोन सुद्धा आपणाला मिळणार आहेत. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रॉपर्टी.